बरोबर आहे अश्विन, आपण गेल्या काही निवडणुकांमधला पॅटर्न पाहिला तर Branding या गोष्टीला अतिशय महत्त्व आलेलं आहे आणि असंच काहीसं Branding आपल्याला पुन्हा एकदा इथे दिसतंय. एक आहे Ladka bhau आणि दुसरं नाव आहे Common Man आणि त्याच्यावरती Eknath शिंदेचे फोटो लावलेले आहेत. म्हणजे त्यांच्या ज्या दोन इमेजचा त्यांना विधानसभा निवडणुकांमध्ये सर्वाधिक फायदा झाला. मी लाडक्या बहिणींचा Ladka bhau आहे असं सातत्यानं ते अधोरेखित करत होते. मी Common man आहे, मी लोकांसाठी काम करणारा माणूस आहे, मी लोकांचा माणूस आहे, लोकनेता आहे, हे सातत्यानं बिंबवण्याचा प्रयत्न Eknath शिंदेकडून विधानसभा निवडणुका असतील त्यामध्ये झालेला होता, लोकसभा निवडणुकांमध्ये देखील झालेला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा महानगरपालिका निवडणुकांच्या आधी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी अशाच पद्धतीचं Branding काहीसं Eknath शिंदेकडून केलं जात आहे. आपल्याला दिसतंय मुख्यमंत्री पद गेल्यानंतर किंवा आता उपमुख्यमंत्री झाल्यानंतरचा Eknath shinde यांचा हा पहिलाच Dasara melava आहे. त्यामुळे Eknath शिंदेच्या भाषणाकडे अर्थातच सगळ्यांचं लक्ष असेल आणि Pratap sarnaik यांचे सुपुत्र Purvesh sarnaik यांची प्रतिक्रिया आली, आपण पाहूया.
Eknath shinde यांच्याकडून या युवा सेनेच्या लोकांना कशा प्रकारे मार्गदर्शन मिळेल?
पूर्वी आम्ही ज्यावेळेस काम करत होतो त्यावेळेस आमच्या पक्षामध्ये एकच युवा होता आणि इतर कोणी युवा नव्हते. आत्ताची आमची जी Yuva sena आहे ही युवा कार्यकर्त्यांची Yuva sena आहे आणि आपण पाहू शकता की गेली 2.5 वर्ष युवा सेनेची बांधणी ज्या पद्धतीनं झालेली आहे, फक्त पूर्वी काय व्हायचं, फक्त मुंबईमध्ये Yuva sena दिसत होती, परंतु आता संपूर्ण Maharashtra मध्ये आपल्याला युवा सेनेची ताकद दिसते. आणि नक्कीच मी आपल्याला सांगतो की आज आदरणीय Eknath shinde साहेबांच्या पाठीशी युवकांची एक मोठी फौज तयार झालेली आहे. म्हणजे आजचं नियोजन सुद्धा आपण जर पाहत असाल तर सगळीकडे एंट्री असतील, एक्झिट असतील, सगळीकडे तुम्हाला युवा सेनेची आमची जी टीम आहे ती या ठिकाणी दिसणार आहे.